श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही झालेली असून हा मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो 18 डिसेंबरला मार्गशीर्ष महिना संपणार आहे. आणि तसेच मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार हा 4 डिसेंबरला आहे. तर हा मार्गशीर्ष महिना संपण्याच्या अगोदर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात कधीही जर घरात किंवा मग घराच्या बाहेर असे जे काही 3 जीव सांगणार आहेत तर ते दिसून आले तर असं समजा की तुमच्या घरामध्ये श्री महालक्ष्मी देवीची साक्षात घरामध्ये निवास झालेला आहे, घरात आलेली आहे, तुम्हाला श्रीमंतीचा योग आलेला आहे, त्याचबरोबर तुमचा नशिबाचा भाग्योदय होणार आहे असं समजायचं आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला एक विशेष महत्त्व दिलं जातं, कारण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री महालक्ष्मी देवीची व्रत वैकल्य केले जातात. पूजापाठ करून श्री महालक्ष्मी देवीला प्रार्थना करून घरामध्ये सुख शांती समाधानासाठी मनोभावे प्रार्थना करत असतात. तसेच हा मार्गशीर्ष महिना जो आहे तर हा महिना लक्ष्मीनारायणाला तसेच महालक्ष्मी देवीला आणि श्रीकृष्णांना समर्पित असणारा महिना आहे. या महिन्यामध्ये अनेक सणवार असतात. चंपाषष्ठी, त्याचबरोबर संकष्ट चतुर्थी, मोक्षदा एकादशी, त्याचबरोबर दत्त जयंती असे जे काही योग असतात तर हे या मार्गशीर्ष महिन्यामध्येच असतात. तर असा हा मार्गशीर्ष महिना हा देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारा महिना असून या महिन्यामध्ये जर तुमच्या घराच्या बाहेर, घराच्या आत किंवा घरामध्ये असे काही विशिष्ट तीन जीव दिसले तर हा साधा संकेत नसून देवी लक्ष्मीने तुमच्या घरामध्ये आगमन केलेलं आहे, तुमच्या घरामध्ये प्रवेश केलेला आहे. तर त्यामुळे घरामध्ये सुख शांती येणार आहे, पैसा त्याचबरोबर भाग्योदय होणार आहे, तर असा इशारा असतो. तर असे काही कोणते जीव आहेत हे तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री महालक्ष्मीच्या पूजेसोबतच भगवान श्रीकृष्णांच्या पूजेला एक विशेष महत्त्व दिलं जातं. या महिन्यामध्ये श्रीकृष्णांची यथाशक्ती पूजा करावी. श्रीकृष्णांना तुळशीपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्रनाम, भगवद्गीता, चंद्रमोक्षकाचं सुद्धा पठण करावं. या महिन्यामध्ये श्रीहरी भगवान विष्णूंची त्याचबरोबर महालक्ष्मीची पूजा अवश्य करावी. तर अशी मान्यता आहे की ह्या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावावरती जागृत अवस्थेत असते आणि ज्या घरामध्ये तिचे विधिवत पूजन केले जाते तर तेथे ती वास करत असते, निवास करत असते. म्हणून सौभाग्यवती स्त्रियांनी आपल्या घरातील सुख शांती समृद्धीसाठी, घरामध्ये सुख शांती समृद्धी त्याचबरोबर धनाची प्राप्ती होण्यासाठी, घरामध्ये ऐश्वर लाभण्यासाठी, घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता पडू नये यासाठी मार्गशीर्ष महिन्यामधील हे जे व्रत आहे तर अवश्य चारही गुरुवारी हे सुवासिनी स्त्रियांनी व्रत करायचं आहे. दिवसभर उपवास करायचा आहे. संध्याकाळी किंवा मग तुम्ही दिवसभरामध्ये या महालक्ष्मी कथा जी आहे तर ती वाचायची आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे, आरती करायची आहे आणि शेवटच्या गुरुवारी तुम्हाला 5 किंवा 7 सुवासिनी स्त्रियांना घरी बोलावून ही कहाणीचे पुस्तक वाटायचं आहे, फळं वाटायची आहेत, अन्नदानसुद्धा करायचं आहे आणि छान अशी भेटवस्तूसुद्धा द्यायची आहेत. तर संपूर्ण महिन्यामध्ये या मार्गशीर्ष महिन्यात सात्विक अन्न जे आहे तर ते खाल्ले जातात. या महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व असतं, त्यामुळे तुम्ही गंगेवरती जाऊन अवश्य या महिन्यामध्ये एकदा तरी स्नान करायचं आहे. तसेच या महिन्यामध्ये गायी आणि कुत्र्यांना त्याचबरोबर पशुपक्ष्यांना अन्नदान करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. तर धार्मिकदृष्ट्या हा जो मार्गशीर्ष महिना आहे तर हा दानधर्माने व्रतवैकल्यांनी भरलेला महिना आहे. म्हणूनच या महिन्यामध्ये माता लक्ष्मीची खूप सेवा केली जाते. आणि जर तुम्ही सेवा करत असाल आणि तुमच्या घरामध्ये जर असे काही 3 जीव दिसून आले किंवा आढळले तर ते कोणते शुभ संकेत आहेत याबद्दलची माहिती जाणूयात. तर सर्वात पहिला जीव म्हणजे बघा सरडा. तुमच्या घराच्या आसपास किंवा घराच्या बाहेर जर तुम्हाला दिवसभर तर सरडे दिसतात, पण संध्याकाळच्या वेळेला जर तुम्हाला 3 सरडे एकत्र दिसले किंवा एक जरी दिसला तर असं समजून जायचं आहे की आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होणार आहेत. घरामध्ये माता लक्ष्मीच्या कृपेने घर नेहमी भरलेलं राहणार आहे. घरामध्ये पैशांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होणार आहेत आणि संपत्तीमध्ये वाढ होणार आहे आणि सर्व पैशांच्या समस्यातून तुम्ही मुक्त होणार आहात. तर असा जो संकेत असतो तर तो सरडा दिसल्याच्या नंतर असतो. पण पहा, अंधार पडल्याच्या नंतर तुम्हाला सरडा जर दिसले तर हे जे लक्षण आहेत तर हे शुभ असू शकतात. तर त्यानंतर दुसरं म्हणजे मुंग्या. बघा, रात्रीच्या वेळी घरामध्ये मुंग्या जर भरपूर अशा मुंग्या निघाल्या तर असं समजून जायचं आहे की लवकरच आपल्या घरावर आपल्यावरती देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे. त्यामुळे यावेळी मुंग्यांना पळवण्याऐवजी तुम्ही मुंग्यांसाठी साखर किंवा पीठ हे तुम्हाला मुंग्यांना खायला द्यायचं आहे. तर मुंग्या दिसणे हे खूप शुभ संकेत आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर मुंग्या दिसल्या तर हे जे शुभ संकेत आहे तर हे लक्ष्मी प्राप्तीचं आहे असं समजायचं आहे. त्यानंतर पहा, तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या आसपास आजूबाजूला जर पक्ष्यांचं घरटं दिसलं किंवा घरामध्ये तर असं समजून जायचं आहे की आपल्यावरती देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे. देवी लक्ष्मी आपल्या घरातील सर्व आर्थिक अडचणी दूर करणार आहेत. तसेच तुमच्या घरातील मुलांच्या कोणत्या एखादी इच्छा असेल तर इच्छास्फूर्तीसाठी जो हा शुभ संकेत आहे तर तो मानला जातो. जर तुमच्या घरातील पतीची प्रगती होत नसेल, व्यवसायामध्ये वाढ होत नसेल किंवा मग बघा तुमच्या घरामध्ये पैसा येत आहे पण पैसा टिकत नसेल तर त्यासाठी हे खूप शुभ संकेत समजले जातात. आणि शेवट पहा, तुम्ही जर घराच्या बाहेर महत्त्वाच्या कामासाठी चाललेला आहात आणि तुम्हाला पाण्याने भरलेला हंडा जर दिसला तर असं समजून जायचं आहे की तुमचा नशिबाचा भाग्योदय होणार आहे, तुमचं नशीब उजळणार आहे, तुम्हाला श्रीमंतीचा योग येणार आहे.
तर बघा, तुमचे जे काही काम आहे तर ते नक्कीच पूर्ण होणार आहे. निश्चितच तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळणार आहे. तसेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर जर तुमच्या अंगणामध्ये चिमण्यांचा चिवचिवाट असेल किंवा मग गिलहरी, पोपट दिसले तर अतिशय शुभ संकेत असतो. जर चिमण्यांचा चिवचिवाट असेल तर तुमचे चांगले दिवस येणार आहेत, लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती होणार आहे. त्यामुळे तुम्ही चिमण्यांसाठी पाणी आणि दाणे जे आहेत तर त्यांना आवर्जून टाकायचे आहेत. तर असे काही छोटे छोटे जे संकेत असतात तर हे संकेत जे आहेत तर हे खूप शुभ संकेत असतात. त्यामुळे असे काही संकेत जर तुम्हाला दिसले तर तुम्ही असं समजून जायचं आहे की आपला नशिबाचा भाग्योदय होणार आहे, आपल्याला श्रीमंतीचा योग येणार आहे.